नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एबीसी एज्युकेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आशिष भाकरे आपले स्वागत करतो. आता तलाठीची परीक्षा समोर आहे, तर त्या तलाठीसाठी आपल्याला आपण एक नवीन कोर्स लॉन्च करतो आहे एक फर्स्ट ऑफ डिसेंबरला आणि एक ते पाच डिसेंबर त्याचे ॲडमिशन्स चालू राहील ऑफरमध्ये. ठीक आहे, या कोर्समध्ये आपण जे जे टॉपिक करणार आहोत त्याचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. हे पुस्तक तुमच्या शहरामध्ये उपलब्ध आहे, जर नसेल तर या नंबरला मराठी बुक असा मॅसेज करा व्हॉट्सअपला, हे तुम्हाला तुमच्या घरपोच सुविधा देतील. तलाठी मराठीमध्ये काय येईल बघा, तलाठी हे टी सी एस आणि एम पी एस सी कोण घेईल हा संभ्रम सध्या मुलांमध्ये आहे, पण या संभ्रमात पडू नका, अभ्यास करा. तो कोर्स आपण लॉन्च करत आहोत. ठीक आहे, तो कोर्स कसा असेल, त्या कोर्समध्ये काय काय असेल, मटेरियल कुठलं असेल, या को हे मटेरियल कुठून काढलं तर आपण पेपर्स काढले. हे लेक्चर पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्यानंतर तुम्ही ठरवा अभ्यास कसा करायचा आहे. मराठीमध्ये कसे प्रश्न येतील, पंचवीस प्रश्न असतात, त्या पंचवीस पैकी आपल्याला कसे पंचवीसही प्रश्न सोडवता येतील याच्यावर आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, एक्झाम कोण घेईल, त्याला I B P S घेईल, टी सी एस घेईल की एम पी एस सी घेईल की कोण घेईल आणखी, त्याच्यावर फोकस करू नका. कारण मराठी म्हटलं की काही मुद्दे खूपच कॉमन असतात. मराठी म्हटलं की तुम्हाला आकलन, शब्दार्थ आणि व्याकरण या तीन गोष्टींवर फोकस करायचा आहे. मग किती किती फोकस करायचा हे महत्त्वाची गोष्ट आहे. आकलन बघा, एम पी एस सी घेते तेव्हा आकलन तुम्हाला फक्त पाच मार्कांना येते, शब्दार्थ म्हटलं तर तुम्हाला ते पंधरा मार्कांना येते आणि व्याकरण म्हटलं तीस प्रश्न त्यावर असतात. म्हणजे हे झाले पन्नास प्रश्न. एम पी एस सी आपण ग्रुप बी ग्रुप सी किंवा आता जुनी राज्यसेवा पकडून राहिलो. जर आपण टी सी एस आणि I B P एसचं बघितलं तर टी सी एसमध्ये आकलन, याला आपण कॉम्प्रिहेन्शन म्हणतो, तर टी सी एसमध्ये जवळपास आठ किंवा नऊ प्रश्नांचं टी सी एसमध्ये आकलन होतं. शब्दार्थ ते सुद्धा आठ किंवा नऊ प्रश्न होते आणि व्याकरण यावर सुद्धा आठ किंवा नऊ प्रश्न होते. असे हे एकंदरीत पंचवीस प्रश्न टी सी एसने घेतले आतापर्यंत. ठीक आहे, I B P S जर बघितलं आपण तर त्यांनी आकलनावर जास्त भर दिला आहे. ते पंधरा प्लस प्रश्न फक्त आकलनावर विचारत होते, विचारून राहिले ॲक्च्युली. नंतर जेव्हा शब्दार्थ बघतो आपण तेव्हा ते आठ प्रश्न विचारतो, तेवीस होतात आणि चोवीस पंचवीस, मग दोन प्रश्न राहिले ते व्याकरणावर दोन किंवा तीन प्रश्न विचारतात, तीन किंवा चार विचारतात. मग इथला एक कमी होईल, इथला एक कमी होईल, म्हणजे हा एकंदरीत हा ॲव्हरेज आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग आता आकलनामध्ये काय येते, शब्दार्थामध्ये काय येते, व्याकरणात काय येते, आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे टप्प्याटप्प्याने. लेक्चर तुम्हाला पूर्ण बघायचं आहे. तुम्ही जर लेक्चर पूर्ण बघितलं तर तुम्हाला या गोष्टींचं आकलन होईल आणि तेव्हा तुम्ही बरोबर प्रॉपर अभ्यास करू शकाल. बघा, यामध्ये तुम्हाला जेव्हा व्याकरणाचा विषय येतो तेव्हा अखिल संपूर्ण व्याकरण, संपूर्ण डीपमध्ये व्याकरण तुम्हाला एम पी एस सी विचारते.
पण तुम्हाला टी सी एस किंवा I B P S डिटेलमध्ये विचारत नाही, ते फक्त वन लायनर विचारतात आणि त्याच्यातही त्यांचे जे टॉपिक्स असतात ते एकदम मोजके आहे, ते संपूर्ण व्याकरण नाही विचारत, काही मोजक्या गोष्टी विचारतात, ते बघायचं आहे. ह्या ज्या कोर्समध्ये आपण काय काय शिकणार आहोत, काय काय आपण त्यामध्ये टाकलेलं आहे, काय काय घेणार आहोत, हे संपूर्ण लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत. बघा पेपर, आणि ह्यासाठी काय केलं आपण की आता हे टी सी एस मागची जी तलाठी आहे, तलाठी दोन हजार तेवीस ही टी सी एसने घेतली आणि यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने प्रश्न विचारले त्याचे भरपूर पेपर्स उपलब्ध आहे, कुठेही तुम्हाला मिळून जाईल. त्यापैकी मी काय केलं, त्यापैकी मी आठ पेपर काढले, आठ पेपर काढले, रँडमली पेपर काढले तिन्ही शिफ्टचे मिळून, ठीक आहे. आणि त्यामध्ये मला काय जाणवलं, आकलन कसं विचारलं, शब्दार्थ कसे विचारले, व्याकरण कसं विचारलं, या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास केला, ठीक आहे. आणि ते आठही प्रश्न, आठही पेपर्स, त्यामध्ये काय काय गोष्टी होत्या हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, म्हणजे तुम्हाला एकदम सीन तुमच्या लक्षात येऊन जाईल. तलाठीची परीक्षा आहे, टी सी एस घेऊ की एम पी एस सी घेऊ, सिलेबस सारखाच राहणार आहे. I B P S सरळ सेवा आणि I B P S ज्या सेंट्रलची एक्झाम बँकिंगवर घेतात त्यांचा पॅटर्न सारखा असतो आणि टी सी एस आणि एम पी एस सी यांचा पॅटर्न सारखा असतो. म्हणजे टी सी एस जर म्हटलं तर light M P S C आहे आणि I B P S सरळ सेवा म्हटलं तर ती लाईट बँकिंग आहे. तुम्ही जर मराठी आणि इंग्लिश बघितलं तर तुम्हाला त्यातलं सगळं समजेल किंवा हे एक जात आहे, ही एक जात आहे. परीक्षा कोणीही घेऊ, आपल्याला पेपर क्रॅक करायचा आहे, या दृष्टिकोनातून आपण सिलेबस बघणार आहोत. बघा पेपर नंबर एक बघितला मी, म्हणजे आठ पैकी पहिला पेपर, त्यामध्ये आकलन, तीन गोष्टी लक्षात ठेवा. कोणत्या कोणत्या? आकलन, शब्दार्थ आणि व्याकरण. याला आपण कॉम्प्रिहेन्शन, व्होकॅब्युलरी आणि ग्रामर इतकं म्हणतो. चौथा टॉपिकच नाहीये, कोणता टॉपिक बघा, या तीन गोष्टीमध्ये बसणार आहे, ठीक आहे. आणि म्हणून या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिला आपण पाहिलं आकलन, तर मला ग्रंथ आणि ग्रंथकार हे दिसलं. मग काय ग्रंथच काय फक्त तर नाही, कविता, कविता संग्रह, लेख, लेख संग्रह, एखादी एखादं कादंबरी, एक नाटक, एखादं कोणतंही काही पण साहित्यामधला येणारा कोणताही प्रकार हा कोणी लिहिला, ही कादंबरी कोणी लिहिली, नाटक कोणी लिहिलं वगैरे असे प्रश्न पेपरला येतात. एक सॅम्पल जर पाहिलं तर झाडा झडती ही कादंबरी कोणी लिहिली. आता ज्या लोकांचं वाचन चांगलं असेल त्यांना सहज समजेल किंवा झाडाझडती हे विश्वास पाटलांनी लिहिलेली कादंबरी आहे. मन में है विश्वास, विश्वास पा विश्वास नांगरे पाटलांनी लिहिली, ठीक आहे ना. विश्वास पाटील ना, विश्वास नांगरे पाटील यामध्ये फरक करायचा. बघा आपल्याला जर वाचनाची सवय असली ना साहित्य वाचनाची सवय किंवा काहीही वाचनाची सवय, तर आपण सरळ सेवा किंवा कोणतीच स्पर्धा परीक्षा एकदम चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो. आपल्याला ते तेवढं नॉलेज आपोआपच येते वाचल्यानं. ठीक आहे ना. वाचन म्हणजे काय, कोणतंही वृत्तपत्र वाचा, वृत्तपत्रातले अग्रलेख वाचा, संपादकीय पेजेस वाचा, काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करा, कादंबरी नाटक वाचा, तुम्हाला ती मॅच्युरिटी येऊन जाते मराठीमधली, मराठी आणि इंग्लिशमधली. ठीक आहे. तर झाडाझडती कादंबरी यांनी लिहिली. आता समानार्थी हे झालं शब्दार्थ. आपण काय पाहिलं आता बघा, इथं काय बघितलं आपण, आकलन एक नंबर, दोन नंबर शब्दार्थ. त्याच पेपरमध्ये म्हणजे पेपर नंबर एक मध्ये, ठीक आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्प्रचार ह्या तर चार गोष्टी खूपच कॉमन आहे. याचा अभ्यासच तुम्हाला करावा लागतो, याचा सरावच करावा लागतो, याशिवाय पर्याय नाही. आणि ते कसा करायचा, काय करायचा, आपण ते या कोर्समध्ये बघणार आहोत. समानार्थी शब्द आपल्याला काही गोष्टी माहीत असतात, पण काही शब्द इतके भयंकर असतात की ते आपल्या कधीही वाचनात नाही येत, कधीही दैनंदिन वापरात येत नाही आणि ते कधी वाचलेले नसते आपल्याला, आणि भविष्यात त्या शब्दांचं काम पडेल असे नसते, पण ते शब्द पेपरला येतात, म्हणून त्यांचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. तसेच शब्द विरुद्धार्थी आहे, तसेच म्हणी आहे. म्हणी आणि वाक्प्रचार मात्र आपण बऱ्यापैकी वापरतो. आपण आपली बाबाची पिढी, आपल्या आजोबाची पिढी, ह्या पिढ्या वाक्प्रचार आणि म्हणी वापरत आलेल्या आहे, आजही वापरतात. पण फक्त फरक एवढा आहे की ते प्रमाण भाषेतल्या म्हणी कमी आणि ग्रामीण भाषेतल्या म्हणी जास्त वापरतात. तर एम पी एस सीने एकदा हाही प्रश्न विचारला होता की कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात ही म्हण कोणत्या बोली भाषेतील आहे? तर उत्तर होतं वऱ्हाडी बोलीभाषा. ऑप्शनमध्ये अहिराणी होतं, कोकणी होतं, व विदर्भी म्हणजे वऱ्हाडी होतं किंवा आणखी कोणती असेल. तात्पर्य असं की आपल्याला प्रादेशिक म्हणीसुद्धा माहीत असल्या पाहिजे, म्हणजे बोली भाषेतल्या म्हणी वाक्प्रचारसुद्धा माहीत असले पाहिजे आणि प्रमाण भाषेतल्या सुद्धा. आता एक प्रश्न पेपरला मागच्या तलाठीला आला होता, बाका म्हणजे काय? बाका. आता बाका हा शब्द कदाचित कोणी ऐकला नसेल, पण तुम्ही वऱ्हाडात या, विदर्भात या, बापा मोठा बाकाच आहे, मोठा बाकाच आहे, लागून गेला. बाका म्हणजे जास्त शायना बा, हुशार आहे तो. ठीक आहे, मग तुम्ही त्याला कसं वापरता ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता बाका हे शब्द, हा शब्द शब्द वऱ्हाडी आहे, हा शब्द एकदम बोली भाषेतला शब्द आहे, पण तो पेपरला आला की नाही? आला. तात्पर्य काय की मराठी म्हणी असो की वाक्प्रचार असो, बोली भाषेतली असो की प्रमाण भाषेतली असो, ते एकच आहे. म्हणजे एकच आहे म्हटल्यापेक्षा त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. प्रमाण भाषा ही कोणत्या भाषेतून निर्माण झाली तर उत्तर लिहायचं वऱ्हाडी.
हे हो, बरोबर आहे, ठीक आहे ना. वऱ्हाडी भाषेतूनच प्रमाण भाषा निर्माण झालेली आहे. ठीक आहे, चलो मग आता हे कसं विचारेल तुम्हाला, म्हणजे या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा, असंच काय फक्त? तर नाही, तसं तर येईलच, साधा प्रश्न तर राहीलच, पण कधी कधी वाक्यात उपयोग करता तुम्हाला करावा लागेल, कधी कधी काव्यपंक्तीत वाक्यात उपयोग करावा लागेल, काव्यपंक्तीतला एखादा शब्द किंवा एखादी फ्रेज येईल आणि म्हणाल की याचा अर्थ काय होतो म्हणजे, किंवा मग एखादी म्हण असेल ती अर्धी लिहिली असेल तुम्हाला पूर्ण करायची असेल, किंवा एखादं वाक्य दिलं असेल मोठं, त्या वाक्यामध्ये कोणती म्हण, त्या वाक्याच्या मतितार्थामध्ये कोणती म्हण सूट होईल, कोणता त्या ठिकाणी वाक्प्रचार लागेल, तुम्हाला कोणताही प्रश्न कोणत्याही प्रकारे विचारला जाईल आणि म्हणून त्यासाठी अभ्यास आपला दांडगा असला पाहिजे. चलो व्याकरण. आता व्याकरण म्हणजे काय? व्याकरणमध्ये तुम्हाला समास, प्रयोग, वाक्य रूपांतर, वाक्याचे प्रकार प्रकार. वाक्य रूपांतर म्हणजे काय? आज्ञार्थीचं होकारार्थी करा, होकारार्थीचं नकारार्थी करा, आज्ञार्थीचं प्रश्नार्थक करा, ते तुम्हाला मी शिकवेल, ठीक आहे ना. वाक्यांचे प्रकार म्हणजे काय? त्याला आपण संयुक्त, मिश्र, केवळ वाक्य म्हणतो, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स, सिंपल सेंटेन्स वगैरे, ठीक आहे ना. ह्या प्रकार आपल्याला बघायचा आहे. हा सुद्धा ग्रामरचा पार्ट आहे, तो बघायचा आहे. पेपर नंबर एक मध्ये हे झालं. प्रश्न बघा, एखाद्या वेळेस काय होते, खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा, संदीप निबंध लिहितो. आता जे एकदम कोरे कोरे विद्यार्थी असेल, एकदम जस्ट त्यांनी एक्झाम सुरू केली असेल, त्यांना कदाचित या गोष्टी कठीण जाईल, पण ज्यांचा अभ्यास झाला थोडाफार त्यांना सोपं वाटलं की बा हा हा कर्तरी प्रयोग आहे, कर्ता कोण, संदीप आहे, कर्त्याला प्रत्यय लागलं नाही, म्हणजे त्याचे दोन प्रकार ॲक्च्युली, हे तुम्हाला मी डीपली शिकवेल, ठीक आहे ना. म्हणजे हा कर्तरी प्रयोग समजा, ठीक आहे, हा समजा कर्तरी प्रयोग. आता बघा इथे पेपर दोन, पेपर नंबर दोन कितीपैकी, आठ पैकी, त्यामधलं आकलन, शब्दार्थ आणि व्याकरण बघायचं आपल्याला. आकलन बघा, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा, अचूक शब्द लेखन नियमानुसार ओळखा, म्हणजे प्रश्न बघा कसा असेल, लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. मग आशीर्वाद, क्रीडा, शीर्षक आणि समीक्षा, कोणता शब्द अचूक आहे? चूक म्हणजे चूक, रॉंग, अचूक म्हणजे बरोबर, राईट, ठीक आहे ना. मग आता बघा, आशीर्वाद हा शब्द तुम्हाला पाहताना खूप मोठा चांगला दिसतो, मस्त वाटते, हा शी बरोबर लिहिलाय बा. पण जर तुम्ही आशीर्वाद असा लिहिला तर हा थोडासा पाहायला ऑड दिसतो. मग पाहायला ऑड आहे म्हणून की ते ऑड आहे काय? नाही. समोर जर रफार असेल, बघा हा जो वा आहे यावर रफार आहे, म्हणून इकडे शी हा कॅपिटल असला पाहिजे, दीर्घ असला पाहिजे, म्हणून हा शब्द चुकीचा आहे. इथे आशीर्वाद असा पाहिजे होता, चूक आहे. क्रीडा, शीर्षक, श वर बघा रफार आहे श, आणि म्हणून या ठिकाणी हा सुद्धा शी असा पाहिजे होता, वाक्य चूक. समीक्षा, समीक्षा हे अनेक मुलींचं नाव असते आणि त्या सरसगट समीक्षा असा शब्द लिहितात, चुकीचा आहे. समीक्षा हा शब्द असा लिहिला पाहिजे, ठीक आहे.
आणि क्रीडा हा असाच लिहिला पाहिजे, म्हणून शब्द क्रीडा बरोबर आहे. तर हा झाला लेखन नियमानुसार अचूक शब्द. आता आपण हा शब्द काय फक्त नाही, आपण अनेक शब्द पाहू, शेकडो पाहू, पेपरला आलेले पाहू, पेपरला येऊ शकतात तसे पाहू. ठीक आहे ना. चलो नंतर मग मराठी कॉमन एरर, इथे आपण शब्द चूक काढली, समोर तुम्हाला मराठीच्या वाक्यामध्ये चूक काढायची आहे. कॉमन एरर तुम्ही इंग्लिशमध्ये बघितलं असेल कॉमन एरर. तसंच आपल्याला या ठिकाणी बघा, लग्नात हुंडाला स्थान नसावे. समजा एक खूप मोठं वाक्य असेल, I B P S म्हटलं तर पाच ऑप्शन्स येतात आणि वाक्य खूप मोठे असतात, ते डीप असते. टी सी एस म्हटलं की ऑप्शन चार असते, मग ते असे ए बी सी डी असे राहतील, किंवा ते असे ए बी सी डी असे राहतील, किंवा ते असे वन टू थ्री फोर असे राहतील, किंवा ते असे एक दोन तीन चार असे राहतील. ठीक आहे ना. I B P एसमध्ये पाच ऑप्शन आणि डीप, खूप डीप, त्याचा सिलेबस थोडा वेगळा असतो, तो कॉम्प्रेन्शनवर म्हणजे आकलनावर जास्त भर देतो. टी सी एस किंवा एम पी एस सी सारखी सारखी भर देते आकलनावर, शब्दार्थावर आणि व्याकरणावर. कॉम्प्रेन्शन, व्होकॅब्युलरी आणि ग्रामर ते सारखे असतात. ठीक आहे, म्हणून आपल्याला एकदम त्याला इंग्लिश ग्रामर नाही म्हणायचं. या कोर्सला मला सर इंग्लिश ग्रामर लावायचं नाही, इंग्लिश ग्रामर तर ठीक आहे, त्याचा एक भाग आहे, कॉम्प्रेन्शन, व्होकॅब्युलरी आणि इंग्लिश ग्रामर. ठीक आहे, म्हणून एकंदरीत त्याला फक्त इंग्लिश किंवा फक्त मराठी म्हणायचं. ठीक आहे, चलो. लग्नात हुंडाला स्थान नसावे. हुंडाला की हुंड्याला? मी कुत्राला पोळी टाकली, कुत्राला की कुत्र्याला? कुत्र्याला. हे सोपं आहे सर, सोपंच तर आहे. या वाक्यातील वाक्य रचने रचनेच्या दृष्टीने अयोग्य शब्द कोणता? तर हुंडाला. इथे हे शब्द चुकीचा आहे, हुंड्याला पाहिजे, हुंड्याला, हुंड्याला पाहिजे. सोपं आहे. म्हणजे काही काही फार सोपे येतात, काही काही मात्र छळणारे असतात. मी औषध खाल्ली का खाल्लं का खाल्ला? मी औषध खाल्ली, कोणी खाल्ली म्हणते, कोणी खाल्लंही म्हणते. मग त्याच्या त्या लिंगावर डिपेंड आहे, त्याचं जे वचन असेल किंवा लिंग असेल त्यावर डिपेंड आहे त्याला ला लावायचा की ली लावायचा. मग सर हे कुठून पाहायचं? तर मग तुम्हाला अभ्यास असला पाहिजे, तुमचं वाचन असलं पाहिजे. ठीक आहे ना, तुमचा अभ्यास असला पाहिजे, तेव्हा ते समजते. आपण एक एक गोष्टी सगळ्या पाहू. मी तुम्हाला काय सांगून राहिलो की आठ पैकी आपल्याला आठही प्रश्न, आठही पेपर बघायचे आहे. म्हणजे आठ जेवढे काही पेपर्स होते तीन शीटमधले, त्यातले मी आठ काढले रँडमली, आणि आठमधून आठ प्रश्न काढले, हे टॉपिक काढले की बा कोणाकोणाला किती किती स्थान देण्यात आलं होतं. ठीक आहे ना. शब्दार्थावर, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, शब्दांचा योग्य किंवा अयोग्य अर्थ, अलंकारिक शब्द, हे तीन प्रश्न आले. ठीक आहे ना, याच्यावर अनेक प्रश्न येतात. व्याकरण, होकारार्थी वाक्य, नकारार्थी आणि शब्दांच्या जाती, यामध्ये नाऊन, प्रोनाऊन, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, ठीक आहे ना, प्रपोजिशन, कंजंक्शन, इंटरजेक्शन वगैरे या गोष्टी यामध्ये येणार. होकारार्थी नकारार्थी, नकारार्थी होकारार्थी करा. ठीक आहे. मी I am single, I am not married. तो अविवाहित आहे म्हणजे तो विवाहित नाही. ठीक आहे ना. असं मी हॅपी आहे, मी खुश आहे, मी आनंद, मी दुःखी नाही, असे किंवा आणखी बऱ्याच प्रकारे तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स करता येतात. आणि मग म्हणून तुम्हाला समजून घ्यायचं आहे होकारार्थी कसे, नकारार्थी कसे, त्यांचा अर्थ न बदलता आपल्याला वाक्याचं वाक्याचं असा जो मूड आहे तो बदलवायचा आहे, ते व्याकरणामध्ये येते. मग आता पेपर नंबर तीन मध्ये बघा, आकलन जे पाहिलं, पुरस्कार, योग्य वाक्यरचना आणि कंसात शब्दांचे योग्य रूप वापरून वाक्य तयार करा, हे प्रश्न होते. ठीक आहे ना. आज हे कसं असते सर, तर समजा मी जर म्हटलं असेल मी माझ्या शाळेत घेऊन जा, सपोज असा प्रश्न आहे एक, प्रश्न कसाही राहू शकतो, त्याचे ऑप्शन्स असतात. मी माझ्या मुली आणि जा याची योग्य रूप ओळखा आणि ते वाक्यात पूर्ण करा, असे प्रश्न येतात. मग मी माझ्या मुलीला काय येईल, मी माझ्या मुलीला शाळेत घेऊन जाल जालो जालो का गेलो गेलो. मग मुलीला आणि गेलो इथे जरी ज आला असेल, ज आला असेल, इथे मात्र ग येईल. हा फरक आहे समजून घेण्यात, आकलनाचा फरक आहे. म्हणून आकलन चांगलं झालं पाहिजे. नुसतं आकलन म्हणजे आपला उतारा, नुसतं आकलन म्हणजे क्लोज टेस्ट किंवा नुसतं आकलन म्हणजे पॅराजम्बल नसते. तर तुम्ही जेव्हा अभ्यास करता, तुम्ही जेव्हा कोणतंही वाचन करता तेव्हा आकलन समजलं पाहिजे. ठीक आहे. बघा शब्दार्थ, त्यावर मग शब्दार्थ बघा, शब्द जोड्या म्हणजेच एक शब्द त्याचा अर्थ, एक शब्द त्याचा अर्थ, किंवा म्हण त्या तिचा अर्थ, वाक्प्रचार तिचा अर्थ, एकंदरीत जोड्या. समजलं समजलं. योग्य शब्दगट वापरून अचूक वाक्यरचना तयार करा, असे प्रश्न भरपूर असतात. गटात न बसणारा शब्द ओळखा, म्हणजे ते शब्दार्थामध्ये तीन शब्द समानार्थी असेल, एक विरुद्धार्थी असेल, किंवा तीन विरुद्धार्थी असेल, एक समानार्थी असेल, किंवा कोणताही शब्द कशाही प्रकारात तुम्हाला विचारला जाऊ शकतो. शब्दाचा योग्य गट, योग्य गट म्हणजे आपण त्याला फ्रेज म्हणतो. ठीक आहे. ते यामध्ये व्याकरण तेच होतं जे आपण आधी बघितलं तीन पेपरमध्ये, म्हणजेच व्याकरण एकदम मोजकं येते, काही मोजकेच टॉपिक्स करावे लागतात, फार डीप एम पी एस सी सारखे विचारत नाही. पेपर नंबर चार घेतला तेव्हा आकलनामध्ये मला एक प्रश्न सापडला, कोणाला काय म्हणतात. जसं मराठीचे पहिले व्याकरणकार कोण, किंवा मराठीचे, आता हे याचं उत्तर काय आहे, Gangadhar Shastri Phadke, William Carey, Dadoba Pandurang Tarkhadkar की कुलकर्णी? तुम्ही म्हणाल सर का हो हा विल्यम कॅरी कसा काय आला या ठिकाणी? पण याने सुद्धा मित्रांनो the grammar of Maratha language वगैरे हे पुस्तक लिहिलेलं आहे तेव्हा, ठीक आहे, आहे तो पण होऊ शकतो. पण या ठिकाणी पहिले व्याकरणकार आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतो. यांना मराठी भाषेचे पाणिनी असंही म्हटलं जाते. मग पाणिनी कोण होता? तर तो म्हणजे व्याकरणकार होता संस्कृतमधला, हा मराठीतला, ठीक आहे ना. मग आता अनेक व्याकरणकार झाले त्यानंतर, हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. शिवाजी कोण कोणाला म्हणतात, मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे जॉन्सन, किंवा असे शब्द. भाई कोणाला म्हणतात मराठी भाषेमध्ये, तर भाई म्हणजे पु ल देशपांडे, ठीक आहे ना. असे एकंदरीत प्रश्न असतात. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातून नेणता या शब्दाचा अर्थ सूचित होतो? नेणता, कधी कधी असे वेगळे शब्द येतात. नेणता हे तर कोणालाच माहीत नाही राहत. ज्याचा अभ्यास असतो, जो पी वाय क्यूज बघतो, जो अभ्यास करतो, जो सरांना प्रश्न विचारतो त्याला माहीत राहते, वाचन करतो. बाकी आपल्या अऱ्या गऱ्याला विचारा, खरे बा नेणता म्हणजे काय, तो म्हणून काय माहीत बा नेणता म्हणजे काय होते. नेणता म्हणजे अजाण, ज्या गोष्टी फारशा माहीत नाही, अनभिज्ञ आहे तो, अनभिज्ञ आहे, मला माहीत नाही बा या गोष्टी, ठीक आहे ना. असा शब्दार्थामध्ये जोड्या लावा आणि रिकाम्या जागा, बस, बाकी काही दिसलं नाही. मग म्हणजे जे आधी पाहिलं आपण एक दोन पेपरमध्ये ते ते आणि हे व्याकरण काही दिसलं नाही. काय म्हणजे दिसलं पण कोणतं, या आधी आपण जे पेपर एक, पेपर दोन, पेपर तीन मध्ये पाहिलं तेवढंच होतं फक्त. पेपर पाच बघा, त्यामध्ये आकलनामध्ये हे येऊन गेलं आपलं ॲक्च्युली कविता, कविता संग्रह, लेख, लेख संग्रह, पंक्ती, पंक्ती म्हणजे एखादी कवितेतील ओळ, कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, आत्मकथन, ग्रंथ, कला प्रकार म्हणजे विशिष्ट कला प्रकार म्हणजे समजा ओव्या कशा लिहिल्या, ओव्या कोणी लिहिल्या, भारूड कोणी लिहिलं, गाथा कोणी लिहिली वगैरे या गोष्टी येऊ शकतात. म्हणजे हे सगळं यांचे लेखक कोण आहे किंवा कवी कोण हे आपल्याला समजलं पाहिजे, ह्याचा अभ्यास करावा लागतो. ते तुम्हाला मी या ठिकाणी या कोर्समध्ये करून घेईल, ठीक आहे ना. नंतर बघा शब्दार्थ काहीतरी वेगळं येते. ददात या शब्दाचा विरुद्ध शब्द कोणता? ददात. आता त्यांना विचारला विरुद्ध, इथं तर आपल्याला समानार्थी माहीत नाहीये ददात म्हणजे काय बा, मग झाली पंचायत. तर ददात हा शब्द मराठी नसून तो फारसीमधून आलेला आहे. मग फारसी असो, उर्दू असो, इंग्लिश असो, हिंदी असो, संस्कृत असो किंवा तिकडे कन्नड असो, या सगळ्या भाषांमधून शब्द काही शब्द आपल्याकडे आलेले आहे, त्यांचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याला समानार्थी काय म्हणतात शब्द ते ऑलमोस्ट आपल्याला बघायचं आहे, मग त्याच्या विरुद्ध शब्द आपल्याला समजतो. ददात याचा अर्थ काय होते? उणीव, काहीतरी कमीपणा असणे, काहीतरी कमी असणे, काहीतरी शॉर्टेज एखाद्या गोष्टीचं असणे, याला म्हणजे मग मुबलक काय होईल विरुद्ध शब्द मुबलक असणे. ठीक आहे, म्हणजे यानंतर आपल्याला अभ्यास करायचा या कोर्समध्ये व्याकरण मात्र इथे मी ब्लँक ठेवलं का, कारण पेपर नंबर एक दोन तीन मध्ये पाहिलं तर तिथं आलं, बरोबर आहे. तात्पर्य सांगायचं एवढं आहे की व्याकरण याला म्हणू नका, याला फक्त मराठी म्हणा, त्यामध्ये मग एक पार्ट व्याकरणाचा आहे, बाकी दोन पार्ट आकलन आणि शब्दार्थ. शब्दार्थ सगळीकडे सेम असतात, सारखे असतात, त्यात काही फरक पडत नाही. व्याकरण लाईट व्हर्जन सरळ सेवेमध्ये असते, तर M P S C group B group सीला आणि जुन्या राज्यसेवेला एकदम डीप होतो. सरळ सेवेला लाईट व्हर्जन असते. आकलन म्हटलं की तुम्हाला काय विचार सांगता येत नाही, म्हणून तुमचं वाचन चांगलं असलं पाहिजे. तुम्हाला कथा वाचण्याची सवय असली पाहिजे, कथा, कादंबरी, नाटक, न्यूजपेपरमध्ये आलेले आर्टिकल्स, संपादकीय पेजेस, मराठीच्या ज्या सिरियल्स असतात, मालिका, त्या बघितल्यानंतर सुद्धा मराठी सुधारते. जसं बोलण्याचा प्रयत्नही करायला पाहिजे आपण, या गोष्टी सगळ्या आहेत. पेपर नंबर सहा या ठिकाणी आकलनमध्ये फक्त अचूक वाक्यरचना आली, म्हणजे एखाद्या वेळेस एखादं वाक्य देते, यामध्ये कुठेतरी चूक असते, ती दुरुस्त केल्या जाते या ऑप्शनमध्ये. करा, निवडा कोणता ऑप्शन आहे, म्हणजे असे प्रश्न येतात एकंदरीत. त्यानंतर शब्दार्थ, शब्दांचा आशय, एकच शब्द विचारला फक्त, संवेदना चेतना नसलेला हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? म्हणजे एखाद्याला संवेदना नाही आहे, चेतना नाही आहे, म्हणजे काय आपण काय म्हणतो, तुला का तुझं तोंड पाहिलं असं वाटते का त्याला काही समजूच नाही का बुवा, मुर्दाड आहे, मुर्दाड आहे, चेतना नाही आहे त्याला, संवेदना नाही आहे. म्हणजे खुशी काही झालं चांगलं झालं तरी असंच राहते तो, वाईट झालं तरी असंच राहते, <laughs> चेतना नाही आहे, मुर्दाड पोट्टा आहे ते, काही समजून नाही झाले, समजतो ना आपण. मुर्दाड, मुरब्बी नाही, मुलामा नाही किंवा मुद्दाम नाही, हा शब्द वेगळा. ठीक आहे. व्याकरण मात्र इथे संज्ञा किंवा व्याख्या आली होती आपण पाहिलेल्या पेपरमध्ये. या वाक्यातील म्हणजे बाकीचे सगळे प्रश्न तेच झाले होते जसे आले ते. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? अलंकार म्हणतात की प्रयोग म्हणतात की विशेषण की समास, याला प्रयोग म्हणतात. ते कसे म्हणतात, काय म्हणतात, किती प्रयोग आहे, आपण ते या कोर्समध्ये पाहणारच आहोत. पेपर नंबर सात मध्ये आकलन काही दिसलंच नाही. त्याच्या व्यतिरिक्त आपण पेपर नंबर एक दोन तीन चार मध्ये जे पाहिलं, पाच सहा मध्ये जे पाहिलं तर तिथं आलं होतं व्याकरण, शब्दार्थ, काव्यपंक्तीतून वाक्प्रचार. म्हणजेच काय तर वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द हे सगळे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या फॉर्मॅटमध्ये दिले जातात. तिथून तुम्हाला ओळखायचं असतं की बुवा याचं उत्तर कोणतं, त्याचं उत्तर कोणतं. ठीक आहे ना. मग आता बाजी तया त्वरित धावणी देही हात, बाजी तया त्वरित धावणी देही हात, जेव्हा पडे चतुर सलाही संकटात, चतुर सालही संकटात, म्हणजे चतुरही जेव्हा संकटात पडते तेव्हा त्याला हात देतो असून तो. ठीक आहे ना. प्रस्तुत पंक्तीत हात देणे हा वाक्प्रचार कोणत्या अर्थाने आला आहे?
हात देणे, हात दाखवणे. भाऊ तू येऊन पाय आमच्या गल्लीत, तुला हात दाखवतो, म्हणजे त्याले त्याला कानपट शेकणे. पण इथे मात्र हात दाखवणे म्हणजे, इथे हात दाखवणे म्हणजे हात देणे म्हणजे ये बा तू वर ये, तुला मी सहकार्य करतो वगैरे, ठीक आहे ना. कोणी खड्ड्यात पडला आपण त्याला हात देतो ना, की त्याला ढकलतो असं नाही, त्याला हात देतो, हात देतो. मग हात देणे काय म्हणते इथे, लेखी बांधून घेणे नाही, नशिबात प्रहार करणे, मदत करणे. काही काही गोष्टी खूप सोप्या असतात, काही काही गोष्टी कठीण असतात. या ठिकाणी व्याकरणमध्ये मला फक्त लिंगवचन सापडलं, बाकी काही सापडलं नाही. याचा अर्थ पेपर नंबर एक दोन तीन चार पाच सहामध्ये जे जे व्याकरण आलं ते समजून घ्या, शब्दाचं ते, आकलन ते. पेपर नंबर आठमध्ये आकलन मला काहीच नाही मिळालं, शब्दार्थ नवीन काहीच नाही मिळाले, तेच जे जुने आहे ते. आणि व्याकरणामध्ये संधी विग्रह सापडले फक्त, म्हणजे मोजक्या गोष्टी बघा, संधी विग्रह, समास, प्रयोग, लिंगवचन ते नामामध्येच येते ॲक्च्युली, नाम येते शब्दाच्या जातीमध्ये, पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये शब्दांच्या जाती हे बघू. त्यानंतर संधी विग्रह बघू, प्रयोग बघू, समास बघू. याच्या व्यतिरिक्त एखादा काळ आला तर आला, नाहीतर मग जास्त प्रश्न व्याकरणावर येत नाही. तुम्हाला फुल टू फोकस करायचा आहे आकलन आणि शब्दार्थांवर, आणि जे व्याकरणाचे टॉपिक असतील ते आपण इथे सविस्तरपणे या कोर्समध्ये करून घेऊ, ठीक आहे ना. आणि याच्या व्यतिरिक्त आज हे झालं टी सी एसचे पी वाय क्यूज जुने प्रश्न, त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही नवीन प्रश्न येऊ शकतात या पेपरमध्ये, ते असे की शुद्ध लेखनाचे नियम म्हणजे वाक्यांचा क्रम, म्हणजे आपण याला पॅराजंबल म्हणतो, शब्दांचा क्रम याला आपण शॉर्टकट पॅराजंबल म्हणतो, रिकाम्या जागा यामध्ये तुम्हाला टॉपिक कोणताही येऊ शकतो, वाक्यात सुधारणा करा, एक वाक्य दिलं असते त्यात सुधारणा करायच्या असतात, कधी कधी शब्द चुकलेला असतो तर कधी कधी स्पेलिंग चुकलेलं असते. क्लोज टेस्ट म्हणजे असा मोठा पॅराग्राफ असतो, त्यामध्ये कुठेतरी पाच कुठेतरी पाच शब्द चुकीचे असतात, म्हणजे रिकाम्या जागा असतात, त्यात काय ठेवायचे ते ऑप्शनमधून, ते जास्तीत जास्त हा टॉपिक आहे I B P एसचा, पण आपणही पाहून घेऊ, आलं तर ठीक आहे, ठीक आहे. उतारे, उतारे आपण मागच्या ज्या तलाठीला उतारे नव्हते, पण उतारे करावंच लागतात, कारण कधी येईल सांगता येत नाही उतारे, ठीक आहे ना. उतारे करू, विरामचिन्हे करू, काळ आणि विभक्ती करू, ठीक आहे. इतकं सगळं आपण करणार आहोत. हां, हे पुस्तक अप्लाइड मराठी हे माझं पुस्तक आहे आणि हे पुस्तक महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच शहरामध्ये उपलब्ध आहे. जर तुमच्या शहरामध्ये उपलब्ध नसेल तर तुम्ही या नंबरला एक व्हॉट्सअप मेसेज करा मराठी बुक म्हणून, ते तुम्हाला घरपोच देण्याची सुविधा करतील, ठीक आहे ना. यामध्ये हे सगळे टॉपिक्स आहे ना, हे सगळे टॉपिक्स तुमच्या सरळ सेवेला येणारे आहे, ठीक आहे. ही त्याची दुसरी आवृत्ती आहे या वर्षी आलेली, ठीक आहे. चलो, चलो थांबू इथे. हा सगळा आपला कोर्स राहील मित्रांनो. आपण जे टॉपिक इथे पाहिले म्हणजे टी सी एसला पी वाय क्यू ते बघितले आपण टॉपिक वाईज, आणि नंतर ही लिस्ट बघितली आपण. या लिस्टमध्ये हे जे तुम्हाला मी सांगितलं याच्यातला एकूण एक प्रश्न, एकूण एक टॉपिक मी या कोर्समध्ये कव्हर करणार आहे, जेणेकरून तुमचे पंचवीसही प्रश्न बरोबर राहिले पाहिजे. आणि पंचवीसही प्रश्न जर बरोबर राहिले तर पन्नासपैकी पन्नास मार्क्स तुम्हाला मिळतील. एखादा शब्द आपला चुकू शकतो, एखादा एखाद दोन, पण तेवीसच्या खाली यायचंच नाही आपल्याला. पंचवीसपैकी चोवीस किंवा तेवीस किंवा पंचवीस. तुम्ही जर पंचवीसपैकी वीस आले, अठरा आले तर समजा तुम्ही भरपूर मागं आहेत. कसं? कारण तुम्ही कोणालाही रँडमली पेपर द्या, जो अभ्यास करत नाही त्याला पण देऊन टाका, हा पेपर घे ना सोडव, तो पंचवीसपैकी पंधरा कमावून टाकतो, जरी तो संबंधित नसेल तरी. त्याचा कॉमन सेन्स आहे. पण सोळापासून तर तेवीसपर्यंत जी गर्दी असते ती गर्दी फक्त अभ्यास केल्यानेच आपण क्रॉस करू शकतो, त्याला क्रॅक करू शकतो आणि आपल्याला चोवीस पंचवीसपर्यंत पोहोचायचं आहे. काही अडचण आली मला बिंदास फोन करायचा, मॅसेज टाकायचा, मी तुमच्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, thank you.